पाणी शिवरानात कडे
बस बस. आता आपल्यासोबत पारंपरिक पोशाखमध्ये काही चिमुकले, आपण त्यांच्याकडे फक्त त्यांची ओळख जाणून घेणार आहोत. बरं, तुझं नाव सांग.
माझे नाव अधिराज किरण जवेर.
आणि अं, कोण बनलायस तू आज?
मी आज शाहीर बनलो.
बरं, शाळा कोणती तुझी?
जैन इंग्लिश स्कूल.
बरं, तुझं नाव सांग.
माझे नाव अंशुल योगेश उदे आहे.
बरं, आणि काय काय बनलास तू आज?
राजाराम महाराज.
बरं, तुझं नाव सांग.
राघव योगेश उदे.
बरं, आणि काय बनलाय तू आज?
बसले.
ओके, तुझं नाव सांग बाळा. ठीक आहे बाळा, तुझं नाव सांग मोठ्याने थोडंसं.
श्रीतिक सागर दळवी.
आणि कोण बनलाय तू आज?
छत्रपती संभाजी महाराज.
अरे वा, छान. बाळा, तुझं नाव सांग.
श्रेया विशाल ठोसर.
आणि काय बनले तू आज?
महाराणी येसुबाई.
अरे वा, छान. बाळा, तुझं नाव सांग.
माझे नाव काय?
हां.
ईशा.
बरं, आणि काय बनले तू आज?
मैं मैंने जाशी नहीं दूंगी.
ओके, ठीक आहे.
हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा मेरा भी सब पे भारी है.
अ, सर नमस्कार.
नमस्कार. जय नमस्कार, मी मावळ शाहीर मंगेश साळुंके.
काय सांगाल आपण?
आज या ठिकाणी राव कॉलनी ट्रस्ट आणि या ठिकाणी असलेले सगळे असणारे माझे शिवभक्त, माता भगिनी आणि या राजांच्या गडाला गडांचा राजा, राजांचा गड असा असणारा हा राजगड, या गडाच्या मानवंदना देण्यासाठी खास जिवंत देखाद्वारे या राव कॉलनीमधील असणारे नागरिक आणि बंधू भगिनी आणि शिवभक्त माता भगिनी खास छत्रपती शिवरायांचे मावळे आणि स्वतः छत्रपती महाराजांच्या भूमिकेत असणारे मावळे आणि महाराज छत्रपती संभाजी महाराज, त्यांच्या असणाऱ्या राणी, असणाऱ्या अनेक शूरवीर, असणाऱ्या रणांगणा मावळे हे सगळे आज या ठिकाणी स्वतः छत्रपती शिवरायांच्या या रायगडासाठी मानवंदना देण्यासाठी ही वेशपरिधान करून या ठिकाणी आलेले आहे. मला वाटतं छत्रपती शिवरायांचा इतिहास जपण्यासाठी आपण सर्वजण दिवाळीमध्ये किल्ला करतो, पण त्या किल्ल्याला मानवंदना देण्यासाठी, त्या दुर्गाला मानवंदना देण्यासाठी ही जमलेली मावळे आहे ना, ते असणारं असणाऱ्या छत्रपती शिवरायांवरचं असणारं प्रेम आहे. येथील असणारे छोटे छोटे मावळे दिसतात आहे, तो इतिहास जपण्यासाठी आलेले. फक्त किल्ला उभारणे हा उद्देश नसून इथल्या असणारा शिवविचार मांडण्यासाठी कायम आमचे राव कॉलनी ट्रस्ट असणारे प्रत्येक वर्षातील सर्वच सण म्हणजे कोजागिरी असू दे, संपूर्ण जानेवारी महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत संपूर्ण महिन्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने या ठिकाणी असणारे सर्वजण नागरिक, बंधू भगिनी आणि सर्वजण येतात. आणि आजचा हा कळस म्हणजे या ठिकाणी छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यासाठी स्वतः मावळे म्हणून आणि महाराजांचा या ठिकाणी प्रवेश ह्या सर्वांच्याद्वारे या गडांच्या राजाला मानवंदनेसाठी आलेले आहे. आणि या ठिकाणी बहुसंख्य नागरिकांच्या उपस्थितीत शिवआरतीचे आयोजन केलेले आहे.
ओके सर, धन्यवाद.
परत बोलू.
आस्ते कदम गणपती भूपती प्रजापती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराज राजाधिराज शिवछत्रपती महाराजांचा शिवछत्रपती महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर.